झाली आहे आपल्या जिल्ह्यात अतिवृष्टीचं विषय त्याच्यात आमचं दर्यापूर आणि योधा मंडळ आणि भातकुली आणि अंजनगाव हे पूर्ण पूर्ण सुटलेलं आहे आणि त्या दिवशी मी मंत्री महोदयशी बोलली होती तर आपल्याला घ्यायला की ना अतिदृष्टीमध्ये नुकसान खूप आहे ना हाँ, अच्छा हां तुम्ही ते पाठवत आहे का आपण आपण ते पाठवत आहे की आपले या या पूर्ण अच्छा कधी कधी पाठवत आहे आपण हे हां पाठवल्यानंतर मला एक मेसेज लिहून घ्या ना की बी एफ ऑलरेडी सेंड मला तो पत्रही जरी पाठवून दिला ना की तुम्ही ते सरकारला पाठवलं आहे सो आय टॉक टू गार्जन मिनिस्टर हो है ना मला पाठ हा मी बोलली आहे मॅडमसोबत मी बोलून घेते तुम्ही पाठवलं पत्र जे आहे मलाही पाठवा मग मी ते बोलते पण आपल्या जिल्ह्यात कपास सोयाबीन हे सगळे नुकसान आहे मी कारण की मी फिरून आली ना, ना। आणि लिटरली सीन आहे ती खूप नुकसान झालं आणि आपल्या शेतकऱ्यांना काहीच हाती लागणार लाग नाही तुम्ही पत्र ते पाठवा तुम्ही पत्र ते पाठवाय ना